मराठ्यांचं आरक्षण फडणवीसांनी रोखलं, जरांगेंचे फडणवीसांवर पुन्हा आरोप. मी अडथळा आणतोय असं शिंदेंनी सांगितलं तर राजकारणातून संन्यास घेईन, फडणवीसांचा पलटवार. शिंदेंकडूनही फडणवीसांचा विरोध नसल्याची माहिती. भाजपचा विरोध झुगारून अजितदादांनी नवाब मलिकांना जनसन्मान यात्रेत आणलं. मलिकांना महायुतीत न घेण्याची भाजपची भूमिका कायम, फडणवीसांनी केलं स्पष्ट. काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी अजितदादांच्या जनसन्मान यात्रेत, राष्ट्रवादीत प्रवेश जवळपास निश्चित, तर सिद्दीकींवर पक्ष कारवाई करणार, नाना पटोले यांची माहिती. मंत्री रवींद्र चव्हाण कुचकामी, रामदास कदमांचा ठाण्यातल्या मेळाव्यातून हल्लाबोल. रामदास कदम अडाणी माणूस, रवींद्र चव्हाणांचा पलटवार. रामदास कदमांनी भाजपावर आरोप करणं चुकीचं, फडणवीसांची प्रतिक्रिया. जिथे अनुकूल परिस्थिती तिथेच अजितदादा लढतात, शरद पवारांनी अजितदादांना डिवचलं. अजितदादा बारामतीऐवजी कर्जत जामखेडमधून लढणार असल्याची चर्चा. राहुल गांधींना चार ऑक्टोबरला पुणे कोर्टात हजर राहण्याचे आदेश, स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत केलेल्या विधानाप्रकरणी समन्स. जगभरातल्या वाढत्या मंकीपॉक्स आजारामुळे केंद्र सरकारकडून अलर्ट प्रसिद्ध, विमानतळावर स्कॅनिंग आणि डॉक्टरांना सतर्क राहण्याच्या सूचना. पुणे आणि नाशिकला पावसानं झोडपलं, सखल भागात पाणी साचलं, तर बुलढाण्याच्या सैलानीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. मुंबई ठाण्यातल्या कोळीवाड्यांसह कोकणात नारळी पौर्णिमेचा उत्साह, पारंपरिक वेशभूषा करत कोळी बांधवांनी धरला ठेका, आदित्य ठाकरेंचाही सहभाग.